सोलापूरमधून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. अक्कलकोट सोलापूर रोडवरील वळसंग टोल नाक्याजवळ कारचा भीषण अपघातात एका महिलेचा जागीच मृत्यू झाला आहे. रत्नाबाई चन्नप्पा दारफळे, वय 40 वर्षे, राहणार लिंबी चिंचोळी, तालुका दक्षिण सोलापूर असे मृताचे नाव आहे. हा अपघात आज गुरुवार 31 जुलै 2025 रोजी 4 वाजण्याच्या सुमारास घडला. मिळालेल्या माहितीनुसार रत्नाबाई रस्त्याच्या कडेला गवत काढण्याचे काम करत होत्या. यावेळी KA 36 Z 9045 क्रमांकाच्या कारने त्यांना जोरदार धडक दिली. या धडकेत रत्नाबाई गंभीर जखमी झाल्या. तेव्हा त्यांना सोलापुरातील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र डॉक्टरांनी त्यांना उपचाराआधीच मृत घोषित केले. मृत रत्नाबाई यांच्या पश्चात एक मुलगी आहे. या घटनेचा अधिक तपास पोलीस करत आहेत. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे.